Karjat तालुक्यातील किरवली ग्रामपंचायत हद्दीतील गावधन विभागातील आदिवासी बांधवांनी भात शेतीसाठी लावलेला राब अज्ञात व्यक्तींनी औषध टाकून संपूर्ण जाळला आहे. याबाबत आदिवासी बांधवांनी माननीय जिल्हाधिकारी अलिबाग, माननीय रायगड पोलीस अधीक्षक अलिबाग तसेच कर्जत तहसील कार्यालय, DYSP कार्यालय कर्जत, पोलीस निरीक्षक कार्यालय कर्जत यांच्याकडे दिनांक 14/7/2025 रोजी लेखी स्वरूपातील तक्रार अर्ज दाखल केला आहे. परंतु या आदिवासी बांधवांच्या अर्जाची अद्यापही कोणत्याही प्रकारे दखल घेतली नसल्याचे आदिवासी महिला हिरा मुका दरोडा यांनी यावेळी सांगितले. हे प्रकरण नेमके काय आहे हे आपण समजून घेऊया. किरवली गावाच्या हद्दीतील गावधन विभागात जमीन मिळकत सर्वे नंबर 9चा 1, क्षेत्रफळ 1 हेक्टर 39 गुंठे ही जागा मुस्लिम मशीद ट्रस्टची असल्याचे सातबाऱ्यावर नोंद आहे. तर कुळाचे वारस म्हणून हिरा मुका दरोडा, वामन मुका पारधी, सुमन मुका पारधी अशी नावे यामध्ये नोंदवली गेली आहेत. त्यामुळे कुळ वहिवाटधारक पिढ्यानपिढ्यांपासून या जमिनीमध्ये भातशेती करत आहेत. जमिनीच्या काही भागांमध्ये त्यांनी आपले घर बांधून त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून भातशेती करत आहे. यापूर्वी आम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास दिला गेला नाही असे या कुळांनी यावेळी सांगितले आहे. मात्र सातबाऱ्यावरील आमची नावं कशी गायब झाली किंवा कुणी काढली हे मात्र आम्हाला समजलेलं नाही यावेळी सांगितलेले आहे. आम्हाला माहीत नाही. आमच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन आम्हाला त्रास देण्याचं काम काही वर्षांपासून या ठिकाणी सुरू असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. आमच्या कुळांच्या जमिनी हिसकावून घेण्याचा प्रयत्नही सुरू असल्याचा आदिवासी बांधवांनी यावेळी सांगितलं. त्यामुळे आम्हाला त्रास देण्याच्या हेतूने आम्ही भातशेतीसाठी राब औषध टाकून हा पूर्ण नष्ट केल्याचा या त्यांनी सांगितलेलं आहे. आता आमच्यावर उपासमारीची वेळ देखील आलेली आहे. जर अशीच परिस्थिती पुढे राहिली तर आम्हाला जागेवरून कायमचे हटवून कुळ आमचे नष्ट करतील असे यावेळी कुळांचे नातेवाईक मंगळ मुका दरोडा यांनी यावेळी सांगितले.
मंगळ मुका दरवडा आहे, या म्हातारीचा मुलगा आहे, आई माझी आहे. आणि आम्हाला लय लोक आहे म्हणजे असा त्रास दिला आहे का सातबाऱ्यावर नाव असताना हे लोक आम्हाला लयच त्रास दिलेला आहे. आणि एक आता तर डायरेक्ट राब पण मारला आहे आमचं.
शेती लागवड करताना आमचे पूर्वीपासून आम्ही कसतो जमीन, तरी पण हे लोक ऐकत नाही. आता तर पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला नोटीस दिली, लय आम्हाला त्रास पण दिला आणि शिवीगाळी पण करत होते, तुमचं नाव नाही म्हणून असा तसा, नवीन सातबारा घेऊन या. आम्ही कुठून आणणार? आमच्याकडे काय लगेच नवीन सातबारा येणार आहे का? पोलीस पोलीस बोलले आम्हाला.
पोलिसांकडे कुणी तक्रार केली?
ते आहे ते नोटीस दिलेले मुसलमान म्हणून असे त्यांचे नाव आहे शेख म्हणून काहीतरी, ते लोक आहे तक्रार केलेले आमच्यावर. आणि आम्ही तर पूर्वीपासून कसतो, आज आमचा आहे वारला इथंच, त्याच्या दोन बायका पण वारल्या तरी कसतो जमीन. आणि आम्ही वाड वडिलापासून कसत असताना तरी आम्हाला दमदाटी देतात. आईला तर अटॅक आलेला माझ्या, हे बघा पावती पण आहे, दवाखान्यात निघत घेऊन आलो, तिला शॉक बसला.
कुणी तुमचं राब कुणी जाळलंय तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला वाटतं ते आता ज्याने आम्हाला तक्रार दिली ते लोक बोलले का तुम्ही जमीन लावूच नका म्हणून असं बोलले, म्हणून आमच्यावर संशय त्यांच्यावरच येणार ना आता. कारण आमच्याकडे ते हे पण आहे का पोलिसांची तक्रार दिलेली पण आहे. आणि अशी तक्रार दिली का आम्हाला दोन वेळा बोलावणं झाला त्यांच्याकडे. तर आम्ही बोललो आमची केस चालू आहे, तुम्ही बघा, आम्ही अडाणी लोक आहे, आम्हाला नाही सही करता येत का नाही काय करता येत. तरी हे लोक बोलले का जा सातबारा घेऊन या, नवीन सातबारा. आता नवीन सातबारा कसं घेऊन येणार? लगेच बोललो आम्ही केस चालू आहे तरी सातबारा लगेच कसं भेटेल आम्हाला? तर
केस कुठे चालू आहे?
दिवाणी कोर्टामध्ये आहे.
अच्छा, कुणी टाकले?
ते माझ्या आम्ही भारती मॅडम आहे, माझे शेलक्यांची मुलगी आहे, तिने आम्हाला सपोर्ट म्हणजे असं केलं का बिना पैशाने लढतात आमच्यासाठी. जर आमच्याकडं काय पैसा आला आहे का कुठून, ह्या म्हातारीकडं काय पैसा आहे का? आणि आम्ही पण अशीच मोलमजुरी करतो तरी कर्जबाजारी करून ही जमीन लावतो कशी तरी. आणि एवढी वर्ष कसतो ते काय ते परशानार तिथं आम्ही फोटो पण दिलेले आहेत आणि आमची दखल घेत नाही. पंचनामा करायला तलाठी येत नाही, माझ्या असं तलाठी ती येतच नाही. ते बोलतात का पोस्ट इकडे जा तिकडे जा असे बोलतात आम्हाला.
हे पहिल्यांदाच असा प्रकार झालाय का? याच्या आधी केलेलं कोणी?
ना, अगोदर पण असं म्हणजे आम्हाला त्रास म्हणजे पहिल्यापासनं हे करतात लोक अशी का इथं जागा वाढव तिथं वाढव, तरी झोपडं पण आमचे दोन वेळा मोडलेले.
कुणी मोडलेले?
ते असेच रात्रीच्या लोक आहे मोडलेली माझे. आणि आता पण मोडला माझ्या आमचा घर राहायचा. आणि आमची घरपट्टी पण लावून नाही, आम्ही अर्ज भरलेला आहे, अर्ज आमच्याकडं पण आहेत आणि अर्ज पाठवलेलं पण आहेत.
घरपट्टी पण द्यायला मागत नाही. पैसे असे सांगतात का अशी नाही घरपट्टी, तशी नाही घरपट्टी. आता नाव तर सातबाऱ्यात आहे का नाही बघा ना. 55चा उतारा काढा तरी त्याच्यात पण आहे, सातबाऱ्यावर नाव पण आहे. असं नाव नसलं तर कोण जमीन कसल का? ते बोलतात तुमचं नावच नाही, डायरेक्ट बोलतात.
आमचा बाबा आई वारल्यापासून मी इथंच आहोत. ही लहानाचे मोठे पोरं केले.
तुम्ही आता त्यांनी जे सातबारा मागितलाय नवीन द्या काढून, तुम्ही कधी देणार आहेत त्यांना?
नाही.
आता आमची कोर्टात केस आहे, तर आम्ही बोललो त्यांना का कोर्टात केस आहे असे बोललो आम्ही त्यांना, तरी आमच्यावर ते हे करायला लागले.
केस मिटल तवा.
आता आमचे राब पण जाळलं, एवढा भात पण गेला आमचं, फुकाट विकत आणलेला आहे फार्मातनं.
म्हणजे तुम्ही आता ते पेरलं होतं ते सगळं नष्ट झालेलं आहे.
नष्ट झाले आता.
नष्ट झाला.
अच्छा.
हे का आम्हाला भरपाया देणार आहेत का काय देणार आहेत आता बघू आम्ही. आता हे तक्रार केलेली आहे,
का तुम्ही कुणाकडे केलंय?
केले.
ते आम्ही केले पोलीस स्टेशनमध्ये केले,
तहसीलदारांना केलंय?
तहसीलदार पण केले आणि तिकडं अलिबागला पण केले आणि ते याला तिकडं पण पाठवलं आहे.
कलेक्टर ऑफिसला. मग त्यांचं काय उत्तर आलंय का?
अजूनपर्यंत काय आलेलं नाही आहे.
नाही अजून.
अच्छा. किती एकर जागा आहे ही?
तर हे जागा काय आहे आम्हाला तेवढं 6 एकर आहे काहीतरी का 5 एकर
6 एकर आहे सगळी आणि वळामध्ये गेले ते
हां. म्हणजे
एवढं काय.
अर्धे.
अर्धी तुमच्या नावावर आहे आणि अर्धी कुणाच्या नावावर का सगळीच तुमच्या नावावर?
सगळे आहे, एकच गट आहे असं.
सगळं गटच आहे.
कुळाची जमीन आहे का?
हा, कुळाची जमीन आहे.
हा.
आणि तुम्ही वारस लागलेले आहेत.
हा, कुळ म्हणून लागलोय आम्ही.
अच्छा.
तर हे लोक नावं काढायच्या मागं आहेत.
कोण लोक?
हेच आता काय पैसे दाबून आता नावं काढले तर.
म्हणजे नावं काढलीत तुमची सातबारावरून?
हा, सातबाऱ्यावर आमचं आता दिसतच नाही नाव.
हा.
म्हणजे आमचं नाव असून
वर्ष झाला आम्ही केस केस हे करतो.
पनवेलच्या हायकोर्टात केस होती, तिकडनं इकडं आली तर लगेच नावं निघली आमची.
अच्छा. मग आता पुढे काय करणार तुम्ही नावं निघालीत तर?
आता नाव निघलं तर बघू आता काय हे लोक काय आम्हाला सपोर्ट करतात ते.
आम्हाला आम्हाला काय तर.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.